महाराष्ट्र स्टेट हायस्कूल 10वी बोर्ड परीक्षेत 92.40% मिळवल्याबद्दल अनुष्काचे अभिनंदन. कडेगाव तालुक्याच्या आसद गावातील अनुष्का संपत जाधव ही सरस्वती स्कूल अँड ज्युनियर कॉलेज कडेपूरची विद्यार्थिनी. तिने 2023 ते 24च्या महाराष्ट्र राज्य बोर्ड परीक्षेत 92.40% गुण मिळवले आहेत. अनुष्का ही ग्रामीण भागातील रहिवासी आहे. ग्रामीण भागातील इंग्रजी माध्यमाची शिकवणी नसतानाही अनुष्काने सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल कडेपूरच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आपले नाव प्रसिद्ध केलंय. ती पत्रकार संपत आनंदराव जाधव यांची मुलगी आहे. या यशाबद्दल सर्व हितचिंतक, नातेवाईक आणि मित्रांनी अनुष्काचे अभिनंदन केले. त्याबद्दल अनुष्का संपत जाधव हिने सर्वांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून संपत आनंदराव जाधव. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.